नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी चिंबोरीची ग्रेव्ही बनवणार आहोत. तर इथे त्यासाठी इथे मी चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत आणि चिंबोऱ्या ज्या आहेत स्वच्छ धुवून आणि मधून अशा कट करून घेतलेल्या आहेत. तर इथे आता फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी इथे आपण एका कढईमध्ये आपण पातेल्यामध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत आणि त्यामध्ये नंतर उभा चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर इथे कांदा आहे चांगला असा परतवून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो बारीक असा कापून टाकायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा इथे करून टाकू शकता. तर इथे आता आपल्या चिंबोऱ्या तुम्ही पाहू शकता इथे कट करून ठेवलेल्या आहेत. तर इथे आपण हे जे वाटण टाकलेलं आहे ते सुकं खोबरं, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे सर्व साहित्य घेऊन मिक्सरला चांगलं असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि इथे कांदा टोमॅटोमध्ये आपण इथे टाकून घेतलेलं आहे. चांगलं असं परतवून घ्यायचं आहे, चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत, जसं की चवीनुसार मीठ, हळद, घरगुती मसाला, गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर हे सर्व मसाले इथे टाकून घेतलेले आहेत. तर मसाले चांगले असे वाटणामध्ये जे आहेत परतवून घ्यायचे आहेत, चांगले तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपला मसाला जो आहे चांगला असा परतवून झालेला आहे. तर आता इथे आपण ज्या चिंबोऱ्या कट करून ठेवलेल्या आहेत त्या स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत त्या यामध्ये आपण टाकून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्खीसुद्धा चिंबोरी इथे बनवू शकता, परंतु अशा कट करून घेतल्याने त्यामध्ये जे तेल, मीठ, मसाला जे जेवढं पण साहित्य आहे, वाटण वगैरे जे आहे ते जे ते या चिंबोरीमध्ये जेव्हा आतमध्ये जाते तेव्हा खूपच अशी चांगली अशी टेस्ट येते चिंबोऱ्यांना. त्यामुळे अख्खी चिंबोरी बनवण्यापेक्षा नेहमी अशा कट करून चिंबोऱ्या बनवा, खूपच छान अशा लागतील. तर इथे मी तुम्ही पाहू शकता मी मधून अशा कट करून घेतलेल्या आहेत चिंबोऱ्या. तर अख्खी चिंबोरी जेव्हा पण तुम्ही बनवता तर आतपर्यंत मीठ मसाला अजिबात जात नाही, त्यामुळे नेहमी बनवताना अशा मधून अशा कट करूनच बनवत जा, खूप छान अशा लागतात ह्या चिंबोऱ्या. तर या चिंबोऱ्यांमध्ये इथे मी गरम पाणी टाकून घेणार आहे.
तर गरम पाणी टाकल्याने काय होतं की कोणताही पदार्थ बनवताना जर का तुम्ही गरम थंड पाण्याऐवजी गरम पाणी टाकाल तर त्या पदार्थाची चव जी आहे ती जशीच्या तशी राहते. थंड पाणी टाकला तर पदार्थाची चव जी असते ती थोडीफार कमी होते. त्यामुळे कोणताही मटण असो किंवा चिकन असो दे, तुम्हाला जेव्हा पण त्याची ग्रेव्ही रस्सा बनवायचा असेल तेव्हा गरम पाण्याचाच वापर करा. तर इथे चांगलं अशा चिंबोऱ्या ज्या आहेत मसाल्यामध्ये परतवून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे रश्श्याला जे आहे ग्रेव्हीला चांगली अशी उकळी आलेली आहे. तर इथे आपण झाकणावर पाणी ठेवून घेतलेलं आहे. तर इथे झाकणाचं पाणी झाकणावर जे आपण पाणी ठेवलेलं होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे. तर इथे आता झाकण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपलं चिंबोऱ्या चांगल्या अशा शिजत आलेल्या आहेत. तर इथे पुन्हा एकदा झाकण ठेवून दिलेलं आहे दहा ते पंधरा मिनिटांसाठी आणि इथे आपल्या चिंबोऱ्या तुम्ही पाहू शकता इथे तयार झालेल्या आहेत. तर इथे ग्रेव्हीसुद्धा तुम्ही बघू शकता, खूपच टेस्टी अशा चिंबोऱ्या लागतात. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीच्या चिंबोऱ्या एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला जर काही चिंबोरीची रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरून कोथिंबीर टाकून आपली इथे चिंबोरी ग्रे ग्रेव्ही तयार झालेली आहे.